वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. ईश्वरपूर पोलिसांची अतिशय दमदार कामगिरी. एकूण 2,50,000चा अतिशय प्राणघातक शस्त्रसाठा जप्त. पोलिसांनी दोन संशयित आरोपींच्या मुसक्या आवळल्यात. चार देशी बनावटीचे पिस्तूल व जिवंत काडतुसे व एक मॅगझिन जप्त. सांगली जिल्हा प्रतिनिधी हरुण नालबंद. ईश्वरपूर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली बुधवारी रात्री पेठ नेरले महामार्गावर पेट्रोल पंपाजवळ ही कारवाई करण्यात आली. या प्रकरणी साहिल मोहन मिसाळ, वय वर्ष 26, राहणार कासेगाव वाटेगाव रोड व सोहेल हरुण तांबोळी, वय वर्ष 28, मंगळवार पेठ कराड या दोघांना अटक करण्यात आली. दोन्ही आरोपींना आज न्यायालयात हजर करताना 2 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश देण्यात आले. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने अवैध धंदे, अवैध शस्त्रे बाळगणारे यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. यावेळी पेट्रोलिंग करीत असताना गोपनीय खबऱ्यामार्फत माहिती मिळताच एक इसम पेट्रोल पंपाजवळ पाठीवर सॅक घेऊन थांबलेला दिसून आला. त्याचा संशय आल्याने सापळा रचून त्याच्या मुसक्या आवळण्यात आल्यात. त्याच्या पाठीवरची सॅक तपासणी केली असता सॅकमध्ये देसी बनावटीचे चार पिस्तूल, चार जिवंत काडतुसे, एक मॅगझिन मिळून आली आहे. चौकशी अंती त्याचे नाव साहिल मोहन मिसाळ, कासेगाव वाटेगाव रोड असे समजले असून चौकशी केली असता हा प्राणघातक शस्त्र सोहेल हरुण तांबोळी, राहणार कराड याने ठेवण्यास दिले आहेत असे सांगितले. याची दखल घेऊन पोलीस निरीक्षक वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने सदर गुन्ह्यात त्यास अटक केली. उपअधीक्षक अरुण पाटील यांनी भेट देत माध्यमांना कारवाईची माहिती दिली. यावेळी बोलताना उपअधीक्षक अरुण पाटील यांनी या दोघांकडून आणखी काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. अधीक्षक संदीप घुगे व उपविभागीय अधिकारी अरुण पाटील यांनी पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांच्या पथकाचे अभिनंदन केले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी डॉक्टर तुकाराम गवळी, मालेगाव.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.